मंडळी, आता मी इलय आचरा पिरावाडी येथे आणि सुंदर असं नयनरम्य दृश्य आणि चांगली अशी सजावट केलेली आहे, तुम्ही पाहताय, हे पहा. आणि त्या प्रश्न भाविकांचे मांडले जात आहेत, तळी आहे, त्यानंतर देव इथून निघतील आणि पुढे प्रस्थान होईल श्रींचं. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मंडळी, भेटूया पुढे. तळी घेऊन सगळे चाललेले असत. आणि रुपेश घारे यांचे स्वागत. बरं, तू बरं ना? मंडळी, आता ही लाईन जी आहे ती तळी घेऊन लाईन लागलेली आहे, तुम्ही पाहताय. तर आपण जरा चव्हाट्याकडे जाऊया, तिकडचं जरा दृश्य पाहूया आचरा पिरावाडी येथील. मंडळी, आता तळी चालू होतील इकडे पिरावाडी येथे आणि त्याचप्रमाणे गाराणी वगैरे लोकांची असतील ती ते देव ऐकून घेतो आणि त्याचं निराकरण करतलो. खरंच छान अगदी ह्यो भक्त आणि देवाचो ह्यो जो म्हणतात ना मिलाप जो हा तो खूपच बघण्यासारखो असा. तर आता मी इले आचरा पिरावाडी येथे आणि मगाशी सगळी तुम्ही पाहिला जी सजावट छानपैकी केली. मुळात पिरावाडीत प्रत्येक कार्यक्रमात अशा प्रकारची नवीन नवीन सजावट, नवीन नवीन असे डेकोरेशन टाईप पाहायला मिळते. म्हणजे विशेष करून हनुमान जयंती आणि होळी इकडे असते. आणि आता पराग माझ्यासोबत हा, तर पराग एकंदरीत जो ह्यो माहोल हा, जो वातावरण आहे, तर कसं वाटतं तुका एकंदरीत याच्याबद्दल?
जबरदस्त. म्हणजे प्रत्येक तीन वर्षांनी अ, प्रत्येक गावकरी, ग्रामस्थ आणि सगळेजण वाट बघत असतात या क्षणाची. गावकऱ्यांच्या बरोबर सुद्धा चाकरमानी जे असत, जे मुंबई स्थित असत, तेही या क्षणाची खूप छान पद्धतीने म्हणजे आतुरतेने वाट बघत असतात. जसे की गावातले प्रत्येक कार्यक्रमाचे लोक आतुरतेने वाट बघतात, तशी डाळपस्वारी, त्याच्यानंतर गावपळण हे ऐतिहासिक आपले कार्यक्रम असतात, त्याच्यासाठी खूप छान आतुरतेने वाट बघत असतात.
आणि तीन वर्षांनी आपला तो सोहळ्याचा क्षण येतं. काही जणांना योग मिळतं, काही जणांना योग मिळत नाही. आणि इलेले अगदी डोळे भरून आपल्या देवाच्यासाठी देवाचे क्षण ते अनुभवतात आणि पुन्हा तीन वर्षांसाठी आठवणी पुन्हा रिटर्न घेऊन जातात. आणि न इलेले असतात ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतात, मग ते नेक्स्ट पुढच्या तीन वर्षांची वाट बघत असतात. तर असं एक देव आणि आपले भक्त याचा नाता याचा एक कार्यक्रम म्हणजे आपली डाळपस्वारी असते.
Thank you very much. खूप खूप धन्यवाद Parag, thank you very much. तर मग मंडळी, जसं की मी आता आपल्या आचरा पिरावाडी येथे इलो आहे, आत्ताच परागची मुलाखत घेतली आणि आता माझ्यासोबत असत माझ्यासोबत असत नंदकुमार तळवलकर. हांकां आपण रात्रीचा खेळ चाले दोन्ही पार्टमध्ये होते आणि आत्ता पण एक नवीन मालिका चालू होती रिसेंटली, त्यातसुद्धा ते होते. तर त्यानिमित्ताने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मालवण तालुक्याचं नाव रोशन झालेलं असा. तर आता त्यांची अशी मनोगत घेऊया, ही जी आपली परंपरा त्याबद्दल दोन मिनटं सांगा.
नमस्कार, मी नंदकुमार तळवडकर, पिरावाडी, आचरा पिरावाडी ह्यो माझो गाव. देवाची आज डाळपस्वारी या आणि बऱ्याच वर्षानंतर माका ह्यो अनुभव म्हणजे क्षण माझ्या आयुष्यात दिलेलो परत बघूचो. लहान असताना खूप बघितलं, पण आता या ठिकाणी देव लोका देवाक भेटाक जातात, पण प्रत्यक्ष देव लोकांका भेटाक, आपल्या जनतेक, आपल्या प्रजेक भेटू गेलेलो असा. आणि तो येताना एक मार्गाने येता, दुसऱ्या मार्ग मार्ग बदलणार नाही. लोकांचे मार्ग बदलतात, माणसांचे मार्ग बदलतात, पण देवाचो मार्ग मात्र बदलणार नाही. देव येता लोकांका, जनतेक भेटाक येता, प्रजेक भेटाक येता. आणि म्हणून आज तुम्ही जर बघितलात तर कितीतरी प्रजा आज ह्या देवाबरोबर चालता असा, देव अनवाणी पायाने चालता असा, प्रजा त्याच्याबरोबर चालता असा. आणि खरोखर तो देवाचा जो आशीर्वाद घेवचो हा ह्योच खूप हा की मंदिरात जाऊन आशीर्वाद आम्ही घेतो, पण देव माझ्या वाडीत इलेलो हा, माझ्या गावात इलेलो हा आणि मी देवाचं दर्शन घेऊ गेलो आहे मुंबईसून. खूप म्हाका आनंद झालेलो हा. माझ्याबरोबर बहुतेक मुंबईवाले येले आहेत, चाकरमानी येलेले आहेत, सगळे गाववाले जमा झालेले आहेत. ह्या ही जी काय आहे ना, हे जो मेळावो हा, मेळ ह्यो मेळ हा तो खरंच चांगलो एवढो हा आनंदाचो क्षण आहे. बोलताना थोडासा हे होता की भावना दाटून येतं, कारण न भूतो न भविष्यती अशा प्रकारचो ह्यो सोहळो हा. जसं पंढरीमध्ये वारकऱ्यांचा जसं सोहळा होता तसं ह्यो रामेश्वराच्या डाळपस्वारीचो सोहळा असा. आणि लोकांना काय सांगू, लोक खरंच म्हणजे माझ्यासारखं माणूस बोलूच शकत नाही पुढचे शब्द. धन्यवाद.
Thank you very much, thank you.
सर इथलं तर चव्हाट्याकडे येईल मी मंडळी. आचरा पिरा पिरावाडी चव्हाटा येते. बघलंय तुका मी येतोय. मंडळी, पिरावाडीतल्या धार्मिक आणि पवित्र स्थानापैकी हे एक स्थान म्हणजे श्रीदेव चव्हाटा प्रसन्न. आणि आता माझ्यासोबत हा माझा मित्र म्हणजे सचिन घारे. आणि दहावीत म्हणजे एकदम रुबाबान सांगायचो घारे सरकार. <laughs> तर सचिन
काय बोलतो म्हणजे
मजेत मजेत. तर आता माझ्यासोबत सचिन हा. सचिन, तर एकंदरीत कसं वातावरण आहे आचरा पिरावाडी येथील? देव आता इलेली असत, ओके, साक्षात रामेश्वर आपल्या दारी आलेला आहे, तर काय वाटतं तुला?
हो दा दारी आहे. हे असा भक्तिमय असा वातावरण आहे. आणि ॲक्च्युअली म्हणजे सांगायचं झालं तर आपल्याकडे जे होडीतून सर्वांना घेऊन यायचं पूर्ण रयतेला, जे पाच दहा पाच हजारच्या वरच माणसं असतात जे रयत असते. आणि त्यानंतर श्री रामेश्वर आपल्या म्हणजे जे काय अब्दागीर वगैरे सर्व लवाजमा असतो त्यासोब त्यातून होडीतून येतो. हे एक सुखद असा नयनरम्य असा देखावा असतो आणि तो बघण्यासाठी इथली लोकं सगळे आतुरतेने रामेश्वराची पाच चार वर्षांनी तीन वर्षानंतर वाट बघत असतात, जी आपल्या घरी येणार. इथून जातो देव आपल्या श्रीदेवचा वाटा आहे, यातून तीन देव धावतात, इकडून साईडने जसं श्रीदेव रामेश्वर धावतो. आणि आता ते गावकऱ्यांचं जे घर आहे तिथं देवाची तिथं तळी घेणे, जे कोणाचे प्रश्न आहेत काय मांडणे आहेत ते सर्व तिथं घेतले जातात. काय कोणाच्या अडीअडचणी असतील वैयक्तिक सामूहिक वाड्यानुसार काय असतील ते मग देव तिथे सर्वांचे प्रश्न सोडवतो. एकंदरीत सांगायचं म्हणजे की हे एक भक्तिमय आणि मनाला मनाला प्रसन्न करणारं. जी लोकं गणपतीला पण येत नाही ती सर्व लोकं मुंबईवरून ह्या दिवशी खास येतात. आता मीच सहा दिवस अगोदर आलो आहे आणि प्लस माझी फॅमिली वगैरे सर्व सर्वजण असे आपले सर्व भाविक येतात, आनंदमयाने हा इथला उत्सव पूर्ण साजरा करतात. आणि मी आज त्याचा याची देही याची डोळा असा हा सुखद अनुभव घेतलेला आहे. आणि मी स्वतः होडीतून सर्व लोकांना घेताना आणि इथून पोचवताना सर्वांना मदत केली आहे. मला म्हणजे एक खास पुण्याचं काम झालेलं आहे माझ्यातून. धन्यवाद. Thank you Nikhil.
खरंच खूप खूप धन्यवाद सचिन तुझे. Thank you very much, thank you.
मंडळी, हा चाललेला सोहळा श्रीदेव इनामदार रामेश्वर डाळपस्वारी, अद्भुत अद्वितीय, खरंच कोकणातली ही एक परंपरा तुम्हाला खास पाहायला मिळते माझ्या चॅनलवर. आणि आणि आता दादाकडे जाऊया आपण थोड्या वेळात. नेहमी दादा असता. तर दादा नमस्कार. तर नेहमी असतात, म्हणजे आपल्या प्रत्येक डाळपस्वारीत तुम्ही असतात, मी बघतोय, तर कसं वाटतं?
हे राम मस्त एकदम. रामेश्वराची सेवा करायला भरपूर मजा येते.
मंडळी, हीच खरी रामेश्वराची ताकद आहे, कारण प्रत्येक भक्तजण, प्रत्येक ग्रामस्थ देवासाठी जा काय वाटत ता. Thank you very much. मंडळी, मी अजून दक्षिणवाड्यातच असताना सुंदर अशी सोय केलेली आहे भाविकांसाठी. चहा पानाची चहा आहे, कोकम सरबत आहे, लाडू देखील आहेत. खरंच चांगलं नियोजन आहे इथे तरुण संघ दक्षिणवाडा येथे. काका, खरंच खूप छान नियोजन आहे. Thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि एक तुमचं मनोगत द्या,
अरे बाबा, मला आता काय द्यायचं?
एकंदरीत वातावरण कसं वाटतं तुम्हाला?
वातावरण एकदम अ, प्रसन्न आहे. देव आपला आपल्या भेटीला आलेला आहे, तर अ, खूप छान. Okay.
Thank you very much. मंडळी, आता जरा पुढे आलो आहे चव्हाट्याच्या दिशेने, जिकडे देव आहेत, उभे आहेत, स्थिरावलेले आहेत त्या ठिकाणी. सो आता तिकडे आपण जाऊया पुढे. थोड्या थोड्या श्रींची स्वारी इथे येणार आहे मंडळी. तरी भाविकांची प्रचंड अशी गर्दी तुम्ही पाहताय पिरावाडी येथे. सुंदर असं इथे सजावट केलेली दिसते आपण पाहताय. हे पहा, हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित आहेत स्वारीसोबत. आणि आता आपण पुढे जाऊया मारुती मंदिराकडे पिरावाडी येथील.
तर मंडळी, लक बाय चान्स मंदा दादा भेटलेलो असा आता आपल्या इथे. तर ही जी आपली परंपरा आणि आपली कोकणातली, तर दादा त्याबद्दल दोन शब्द सांग.
वैभव इनामदार श्रीदेव रामेश्वर आचरा हे ना ह्या ह्या नाव जर मालवणीतच बोल ना, ह्या नाव जरी उच्चारलं ना तरी आपली छाती भरून येतं आपल्या आचरेवासियांची. कारण त्याचं कारण हे असे आगळे वेगळे जे परंपरा असत ना, गावपळण असो, डाळपस्वारी असो, ह्या आचऱ्याचं आपल्या वैशिष्ट्य असा. गावपळणसुद्धा त्याच्या मागची जर शास्त्रीय कारणं आपण बघितली तर ती म्हणजे ती सिस्ट ती सिस्टीम जी देवान घालून दिली त्या किती ग्रेट त्यावेळेचं ह्या होता असं त्याची कल्पना येतं. तसंच आता ह्या राजा जसं आपल्या प्रजेच्या ह्याच्यासाठी निघता तशी आपली स्वारी घेऊन रामेश्वर निघता, वाटेतले सगळे लोकांची अडचणी सोडवत सोडवत, म्हणजे ह्या लोकन्यायालय जी आताची आताची जी एक संकल्पना ना, ती किती वर्ष शेकडो वर्षापूर्वीपासून तो राजा अंमलात आणता बघा आचऱ्याचो. हां म्हणजे म्हणजे सगळा सगळा आपला ह्या एवढा वैभव आपला एवढा ग्रेट असा ना, म्हणजे महान प्रश्नच नाही. देवाचे सगळे परंपरा चालीरीतीसुद्धा एवढे जब जबरदस्त आणि काय लोकांचो उत्साह, जिकडे आम्ही जाव तिकडे खाण्यापिण्याची को सगळ्यांची चंगळ, कोण ह्या राहू शकत नाही. आणि परत सजावट आणि म्हणजे देवा देवाप्रती असलेला अप्रतिम प्रेम, आस्था, आदर अगदी ओतप्रोत दिसता. सगळ्या पावलो पावली आपण जिकडे बघतो ना, रांगोळे किंवा ही सजावट सगळी अक्षरशः म्हणजे दिल खुश होऊन जाता. हां आणि हे ह्या आपण आचरेवासी असल्याचो खूप खूप अभिमान वाटता की ह्या ह्याच्यात आम्ही जन्मा केलो आचऱ्यात, अशा वै वैभवशाली आचऱ्यात.
खरंच खरंच खूप खूप धन्यवाद दादा. Thank you very much. Thank you very thank you thank you.
तर मंडळी, ही सगळी जनता दिसते आहे ती म्हणजेच आतुर झाली आहे आपल्या देवाच्या भेटीसाठी, म्हणजेच रामेश्वराच्या भेटीसाठी. खरंच किती सुंदर वातावरण आहे तुम्ही पाहताय ना. आता मी असं आचरा पिरावाडी येथील दक्षिणवाड्यात इकडच्या मारुती मंदिरात, श्री हनुमान मंदिर येथे खरंच किती पब्लिक आहे बघा. श्रींच्या सोबत, देवांच्या सोबत असणारी ही सर्व जनता देवाच्या भेटीसाठी व्याकुळ झालेली आहे. थोड्याच वेळात देवांची स्वारी येणार आहे, तर तुम्ही पाहत राहा. सर्व हे व्हिडिओ तुमच्यासाठी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तो. आणि या मारुती मंदिराची जुनी आठवणसुद्धा त्यानिमित्ताने जागी झाली, कारण हायस्कुलातून येताना आम्ही नेहमी या मंदिरात जायचो, दर्शन घ्यायचो आणि मग हे काय व्हायचं, आपलं गुळ खोबरं असा ताव शेंगदाणे घ्यायचे आणि खायचे आणि आपले चलत राहायचा, असा करू. आणि प्रत्येकाची ही आठवण असतलीच मंडळी. खरंच असाल तर तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकताच.
तर मी करतो नाही एवढा स्वतःलाच काय. तर आता प्रसादाकडे येलो. प्रसाद, मी मगाशी सगळी व्हिडिओ घेतलंय आपल्या मारुती मंदिराकडची आणि ह्या तर करणार सगळं बघितलंय मी. आणि हो काय, अश्विनी केळुसकर छान अशी रांगोळी काढलेली आहे फुलांच्या स्वरूपात. आणि आता प्रसादाकडे येऊया. प्रसाद, कसं वाटतं मग?
एकदम जबरदस्त वाटता आणि खूप एकदम जबरदस्त माहोल झालेलो असा आणि खूप भक्तिमय वातावरण हा आणि खरंच योगायोग योग आणि सगळ्या गोष्टी साधूकना खूप चांगला वाटता, खूप छान. आणि निखिल हां आणि निखिलसाठी पण खूप खूप thank you, स्पेशली माझ्यासाठी वेळात वेळ काढून इकडे येलो आणि भेट दिल्यान त्याबद्दल thank you so much.
सगळ्यांका सुखपती गाव. अरे Okay यार.
Tarun Sangh Dakshin Tarun Sangh Dakshinwada Achre Pirawadi पूर्ण
तर मंडळी, आता मी इलय तरुण संघ दक्षिणवाडा आचरे पिरावाडी आणि सुशोभित अशी फुलांच्या स्वरूपात काढलेली ही रांगोळी.
संघ
मंडळी, आता तुम्ही पाहता हे बघा, तरुण संघ दक्षिणवाडा आचरे पिरावाडी किती सुशोभित आणि कलाकृती अशी छानपैकी केलेली आहे. गणपतीची मूर्ती सोबत छान अशी मूर्ती आणि नयनरम्य असं दृश्य इथे हा देखावा साकारलेला आहे तरुण संघ दक्षिणवाडा आचरे पिरावाडी. आणि इथे बघा ना, त्यांनी फुलांच्या स्वरूपात जी रांगोळी जी रेखाटलेली आहे ती पण खूपच अगदी अप्रतिम आहे आणि छान कलर कॉम्बिनेशन इवन ते देखील खूपच छान आहे. आणि दरवर्षी अशाच प्रकारचं म्हणजे काही ना काही फंक्शन असतात पिरावाडी, त्यावेळी देखील खूपच डेकोरेटिव्ह अशी आखणी असते. आणि तीन वर्षातून देव आपला येणाऱ्या भेटीला म्हटल्याबरोबर मग काय बघायलाच नको. कोण हत्ती बघा, म्हणजे प्रवेश प्रवेशद्वार एक प्रकारे कसा असतो त्या प्रकारे ही सगळी नियोजन केलेलं आहे. दुसऱ्या साईडला देखील गजराज उभे आहेत, तुम्ही पाहताय हे बघा. आणि समोर एकंदरीत डोळ्याचे पारणे फिटेल असे हे नयनरम्य दृश्य इथे रेखाटलेले आहे तरुण संघ दक्षिणवाडा आचरे पिरावाडी यांनी. खूपच छान.
तर मंडळी आता माझ्यासोबत असा माझा मित्र म्हणजे निलेश पटेल. तर आज देव निघाल्यापासून निलेश सोबतच असा. सो निलेश, एकंदरीत ह्यो जो प्रवास आहे देवांसोबत तो तो कसं वाटतं?
अप्रतिम, मस्त वाटतं एकदम, मस्त वाटतं एकदम. आणि देवांवांगडा फिरताना एकदम म्हणजे नयन म्हणजे लोका भरपूर असल्यामुळे मजा येते आणि आणि लोकांची गाराणी देव ऐकता सोडवता मजा येता पण.
Thank you Nilesh. तर मंडळी आता माझ्यावर माझा मित्र गोविंद राणे, आम्ही एकत्र पकवाज क्लासाक जाऊ आणि आता पिरावडीत असो आम्ही वर्गात असो, लय मजा मजा केला आम्ही शेवटच्या वाकावर.
आणि वर्गात पण होतो, एकाच वर्ग.
तर एकंदरीत आचरा पिरावाडी येथील श्रींची स्वारी आता आली आणि आता गाराणी चालू आहेत. तर आता एक इकडचा कार्यक्रम आता जाणार आहे आणि देव आता पुढे प्रस्थान करणार आहेत. सो पिरावाडी येथील आचरा पिरावाडी येथील इकडचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मंडळी. तर आता भेटूया आमच्याकडे पुढे आचरा हिर्लेवाडी येथील.
पुढे गेले वाडे
तोपर्यंत बाय बाय.
आणि महाप्रसादाचा लाभ घेऊया.
आणि हो, हिर्लेवाडीत महाप्रसादाचा लाभ घ्यायला विसरू नका बरं का. चला तर.